नमस्कार सर्वांना, आज होती मला पायनॅपल फ्लेवरची अर्धा किलोची ऑर्डर, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. हा केक मी दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन सहा इंचच्या टीनमध्ये शिजवून घेतला होता. आता याच्या आपण तीन लेअर करणार आहोत चाकूच्या साह्याने अशा प्रकारे. आता त्याला आपण शुगर सिरपने सोक करणार आहोत. नंतर क्रीमने स्प्रेड करून क्रीम सर्वत्र पॅलेट नाईफच्या साह्याने स्प्रेड करून घ्यायची. त्याच्यानंतर त्याला पायनॅपल क्रश त्याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचा. परत एकदा आपण तीच प्रोसेस करणार आहोत. लेअर लावून पुन्हा एकदा त्याला शुगर सिरपने सोक करून घेणार आहोत. ही ऑर्डर मला आमच्या इथेच गावातून आली होती. क्रम कोट करून घेतला आहे. फ्रीजमध्ये ठेवला आता अर्धा तासासाठी. बघा, अशा प्रकारे हा न्यूट्रल जेलमध्ये येलो कलर ॲड करून अशा प्रकारे केकवर अप्लाय करायचं आणि पॅलेट नाईफच्या साह्याने याला सगळीकडे स्प्रेड करून चमच्याच्या साह्याने खालच्या साईडला सुद्धा मी न्यूट्रल जेलने डिझाईन केली आहे. अशा प्रकारे चमच्याच्या साह्याने किंवा पॅलेट नाईफच्या साह्याने सुद्धा, स्क्रॅपर असला तर स्क्रॅपरच्या साह्याने सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपली ही डिझाईन करून झालेली आहे. आता याला आपण वरच्या साईडने डिझाईन करून घेऊया. मी त्यासाठी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून white cream colour white cream भरून स्टार नोझल वापरून अशा प्रकारे डिझाईन काढून घेत आहे. त्याच्यानंतर आपण खालूनच्या साईडने डिझाईन करून घेणार आहोत. त्याच नोझलने अशा प्रकारे छोटे छोटे स्टार देऊन अशी डिझाईन करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे. त्यानंतर आपण न्यूट्रल जेलमध्ये रेड कलर ॲड करून केकवरती डिझाईन करणार आहोत. आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. केलं नसेल तर कमेंट करून नक्की सांगा केक कसा झाला आहे ते. अशा प्रकारे असे रेड कलरचे डॉट द्यायचे. खूप छान डिझाईन दिसत आहे बघा. न्यूट्रल जेलमध्ये ब्लॅक कलर ॲड करून आपण आता पायपिंग बॅगमध्ये भरून त्यापासून आपण नाव टाकत आहे. बघा, अशा प्रकारे या केकवरती चिक्कू हे नाव कस्टमरने सांगितलं होतं टाकायचं. अशा प्रकारे आपण हे नाव टाकून घेणार आहोत. बघा, आपला केक रेडी आहे.